नमस्कार सगळ्यांना, पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. रथसप्तमीचे शुभ मुहूर्त आणि पूजाविधी, व्रत कोणी करावे, धार्मिक व वैज्ञानिक महत्त्व काय आहे? हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांतीनंतर रथसप्तमीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी आपण स्नानासोबत सूर्यदेवाची पूजा केली जाते, त्यामुळे आपल्याला शुभफळ मिळते. माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील सप्तमीला पाळले जाणारे रथसप्तमी व्रत यंदा 4 फेब्रुवारीला पाळले जाणार आहे. हे व्रत मुख्यतः भगवान सूर्याला समर्पित आहे. रथसप्तमीला अचला सप्तमी असेही म्हणतात. असे मानले जाते की या दिवशी सूर्यदेवाची यथायोग्य पूजा केल्यास जीवनातील सर्व संकटांपासून आपल्याला मुक्ती मिळते. भगवान सूर्याला समर्पित रथसप्तमीचे अचूक तारीख, शुभ वेळ आणि विशेष उपाय आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. रथसप्तमीचा शुभ मुहूर्त वैदिक पंचांगानुसार माघ शुक्ल पंचमी तिथी मंगळवार 4 फेब्रुवारी रोजी पहाटे 4:37 पासून सुरू होईल, तर ही तारीख 5 फेब्रुवारीला संपणार आहे. अशा स्थितीमध्ये उदयतिथीच्या मान्यतेनुसार रथसप्तमीचे व्रत अर्थात अचला सप्तमीचे व्रत केले जाईल, कारण या दिवशी स्नान दान करण्याचेही विशेष महत्त्व आहे. अशा परिस्थितीच्या दिवशी स्नान आणि दान करण्याचा शुभ मुहूर्त पहाटे 5:23 ते 7:08 असेल. रथसप्तमीला पूजा कशी करावी? रथसप्तमीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर स्नान करावे. यानंतर भगवान सूर्यांचे ध्यान करून व्रताची आपण शपथ घ्यावी. सकाळी सूर्यदेवाला अर्घ अर्पण करण्यासाठी एका भांड्यामध्ये पाणी घेऊन त्यात लाल चंदन, लाल फुले, अक्षत मिसळून सूर्यदेवाला अर्पण करावे. या दिवशी सूर्यदेवाला डाळिंब आणि लाल रंगाचे फळे अर्पण करा. यासोबत त्यांना लाल रंगाची मिठाई अर्पण करा. रथसप्तमीच्या दिवशी सूर्याला गुळापासून बनवलेल्या वस्तू अर्पण केल्या जातात, त्यामुळे त्यांची विशेष काळजी घ्यावे. पूजेच्या शेवटी सूर्यदेवांचा मंत्र जप करावा. शक्य असल्यास गरजूंना दान द्यावे. रथसप्तमीला आपल्याला उपाय काय करायचे आहे? रथसप्तमीच्या दिवशी घराची पूर्व दिशा स्वच्छ ठेवा आणि तेथे लावा दिवा. यासोबत गायत्री मंत्राचा 27 वेळा जप करावा. असे केल्याने तुम्हाला सूर्यदेवाची विशेष कृपा प्राप्त होईल. रथसप्तमीच्या दिवशी कुशाच्या आसनावर बसून आदित्य हृदय स्तोत्राचे पठण करावे. यासोबत तुमच्या वडिलांच्या किंवा तुमच्या वडिलांच्या वयाच्या व्यक्तींना पायाला स्पर्श करा. रथसप्तमीच्या दिवशी घरी गोड पदार्थ करून अंधांना खाऊ घाला. याशिवाय गहू, गूळ, तांब्याची भांडी आणि लाल कपडे या दिवशी गरजूंना दान करा. रथसप्तमीच्या दिवशी सूर्यमंत्र जरूर म्हणावे. तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये रथसप्तमीविषयी माहिती पूर्ण कशी वाटली आणि जेणेकरून तुम्हाला ही माहिती आपल्या मित्रपरिवारांशी शेअर करा, जेणेकरून त्यांना पण ही माहिती मिळेल आणि असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. तोपर्यंत धन्यवाद.